आपण दरवर्षी हरतालिका व्रत करतो. जर छोट्या छोट्या चुका झाल्या तर व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे हरतालिका उपवास योग्य पद्धतीने कसा करावा, काय खावे आणि काय टाळावे, कोणत्या गोष्टी केल्याने व्रत नक्कीच फलदायी ठरेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी असा एक गुप्त उपाय सांगणार आहे जो सौभाग्य आणि मुलाबाळांच्या आयुष्यात सुख समृद्धी आणतो. पार्वती मातेच्या पार्वती मातेने हिमालयात कठोर परिश्रम करून भगवान शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त केले. हरित म्हणजे हिरवा आणि आलिका म्हणजे सखी. सखीच्या मदतीने केलेल्या व्रतामुळे नाव पडले हरतालिका. आजही स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, सौभाग्यासाठी आणि अविवाहित मुली इच्छित वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. हे व्रत कोणी कोण कोणी करावे आणि का? विवाहित स्त्रियांनी करावे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अविवाहित मुलींनी योग्य वर मिळावा म्हणून. हे व्रत पुरुष देखील करू शकतात, पण प्रामुख्याने स्त्रियांमध्ये प्रचलित आहे. हे व्रत कसे करायचे आणि उपवास कसा करायचा? सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पवित्र जागेत मातीची मूर्ती तयार करावी. शिव पार्वती आणि गणपती बसवावे. पूजेच्या ठिकाणी बेलपत्र, फुले, हळद, कुंकू, फळे ठेवावीत. दिवा लावून शिव पार्वतीची कथा सांगावी किंवा ऐकावी. संपूर्ण प्र उपवास दिवस उपवास करावा, अन्न पाणी न घेता. शक्य नसल्यास फक्त फळ फळाहार करावा आणि पाणी घ्यावे. रात्री जागरण करणे महत्त्वाचे शिव पा आहे. शिव पार्वतीचे भजन करा, स्तोत्रे म्हणावे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. या उपवासामध्ये काय खावे? फळे खाऊ शकता, दूध, पाणी, पनीर, शुद्ध सात्विक आहार, उपवासाचे पदार्थ साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे. आणि काय खाऊ नये? तांदूळ, गहू, डाळी, मांसाहार, कांदा, लसूण, मद्य किंवा तिखट. आणि बऱ्याच महिलांकडून हे व्रत करताना काही चुका होतात. उपवासा दिवस उपवासाच्या दिवशी अन्न पाणी चुकूनसुद्धा घेऊ नये. जर संपूर्ण उपवास शकेल नस शक्य नसेल तर फळाहार करा. पूजा अर्धवट करू नका. कथा न ऐकता हे व्रत अपूर्ण राहते. रात्री जागरण करणे गरजेचे आहे. झोपल्यास पुण्य कमी होते.
हे व्रत केल्याने विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य मिळते, पतीचे आरोग्य उत्तम राहते, मुलाबाळांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात, अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो, कुटुंबात सुख, शांती आणि संपत्तीचा वास होतो. हरतालिकेच्या या पवित्र दिवशी जर तुम्ही श्रद्धा, शुद्ध मन आणि योग्य पद्धतीने व्रत केले तर नक्कीच तुम्हाला इच्छित फल मिळेल. तुम्ही हा व्रत कधीपासून करत आहे आहात ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या बहिणी आणि मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून या देखील चुका टाळून या चुका टाळून योग्य पद्धतीने हरतालिका व्रत करू शकतील. जय पात पार्वती माते की जय.